आज अत्यंत दुर्दयाची घटना घडली घृणास्पद म्हणजे विरोधी माणसं कुठल्या थरापर्यंत जातात आज माझ्या जा मुलाला प्रचार करताना मोटरसायकलवर असताना एकाने पकड नेलं प्रचार करायला म्हणून जवळ एक वस्ती प्रचार कर तिथं गेल्यावरती त्याला कोंडलं त्याचा गाळा एका पट्टीने का कशाने फाडक्याने आवळला सुरा काढला आणि त्याला सांगितलं तू कपडे घाल आणि एक महिला भगिनी आज आपली कोणीतरी असतीच ती ना तिलासुद्धा विवस्त्र करून अत्यंत घृणास्पद प्रकार केला आमच्या जीवनामध्ये आम्ही जे वागतो चांगलं समाजाशी एकरूप होतो अत्यंत मनाला वेदना झाल्या की कुठल्या थरापर्यंत जाणार आहे ती लोक आणि आत्ता त्याचे इथं मी होतो काही लोक भेटायला आले बापू माफ करा त्या अरे काय चाललं हा प्रकार काय आहे खरं म्हणजे आमच्यासारख्याचं मन एकदम एकदम बेचन या गोष्टीने लोकशाहीमध्ये निवडणुका लोकशाहीपर्यंत पद्धतीने लढा ना तुम्ही असं असं घृणास्पद प्रकार करून आमच्या कुटुंबाला विठी धरायचं का तुम्हाला आमच्या कुटुंबावरती घात घाव घालायचं का तुम्हाला अत्यंत निंदनीय ही गोष्ट आहे म्हणजे काळ यांना माफ करणार नाही आणि आत्ता पोलीस खात्याला मी विनंती केली याची बारकाईने चौकशी करा याचा कोण सूत्र धारेल तो शोधला पाहिजे आज खरं म्हणजे प्रचार करत असताना असा फोन मला आल्याच्यानंतर मी एकदम निघालो आज माझ्या मुलानं तिथं जाऊन एफ आय आर दाखल केलेली लगेच दुर्दैवी गोष्ट आहे परमेश्वर आशांना कधी माफ करणार नाही कारण हा नुसता माझ्यावरती नाही तर आमच्या कुटुंबावरती घावे मी ह्या गोष्टीचा निषेध करतो निषेध आणि ह्यांना समाज कधी माफ करणार नाही हे मी खात्रीपूर्वक सांगतो अशा ह्या प्रवृत्तीच्या लोकांना की ज्यांना कोणी याच्यामध्ये असं कृत्य करण्यास भाग पाडला असेल तो खरा माणूस त्याला शोधणं हे पोलीस खात्यांचं प्रमुख लक्षणकारण असलं पाहिजे यांना माफी केली नाही पाहिजे कारण ती कुणीतरी कोणाची तरी असतील अशा पद्धतीनं बदनाम करणं कुटुंबाला हे अत्यंत दुःखदशी घटना